श्री दत्तप्रभू जन्मोत्सव आज दिनांक चौदा डिसेंबर शनिवार रोजी सायंकाळी सात वाजता पाचोरा शहरातील पोलीस स्टेशन येथे उत्साहात पार पडला. या जन्मोत्सवावेळी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नामाचा उद्घोष करत ठाणे अंमलदार निवृत्ती महाराज मोरे यांनी प्रवचन करत दत्तप्रभू व पोलीस प्रशासन यांचे अतूट नाते याबाबत प्रवचनातून आपले मत व्यक्त केले. तदनंतर लक्ष्मीमाता वारकरी संस्थेचे योगेश महाराज धामणगावकर यांनी प्रभू व पोलीस प्रशासन यांचे काम सारखेच आहे, दोघेही चांगल्यांच्या पाठीशी तर वाईटांच्या मुळाशी घाव घालतात यावर आपले विचार व्यक्त केले. तर पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी आजच्या दत्तप्रभू जन्मोत्सवाचे भव्य दिव्य आयोजन करत वारकरी बालगोपाल व महाराज यांना आमंत्रित करून पाचोरा शहरात सुख शांती लाभो याबाबत दत्तप्रभूंना साकडे घातले. तदनंतर महाप्रसादाचा लाभ वारकरी विद्यार्थी, महाराज, पत्रकार बांधव, पोलीस स्टाफ व भाविकांनी घेतला. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला.
धंदा करीतो. दत्त महाराज म्हणजे पोलिसाचं कुलदैवत, पोलिसाचं कुलदैवत. पोलीस हा निर्मिती करतो. पोलीस फिरला तर पोलीस आणि मिलिटरी सैनिक हे जे जागृत आहेत, पोलीस हा जागृत आहे, म्हणून हे जग शांत झोपतो. पोलीस आहे तर आपली माय बहीण रोडाने जाते, आते सुरक्षित येते. तसं पोलीस हा निर्मिती करतो. असं कोणतं खातं आहे सांगा? अहो एकच खातं असं आहे की आपल्या पोलीस खात्यामध्ये की आपण नाईट राऊंड फिरतो, त्या नाईट राऊंडमुळे लोकांना धाक आहे, पोलीस येतील काय येतील, हा प्रत्येकाला धाक आहे. आणि म्हणून पोलीस हा फिरत असतो, तो निर्मिती करतो, ब्रह्म हा निर्मिती करतो. या अशी छाया काय आहे पोलिसांवर? आपला मायबाप तोच आहे, आपला मायबाप तोच आहे. खरं खोटं जाणण्याचं कारण हे पोलिसाला कळतो. समोरचा मनुष्य कसा आला हृदयातून आपल्याला कळतो. का भगवंत सांगतो, आपल्या हृदयातून सांगतो की हा काय खोटं बोलतो का खरं बोलतो. म्हणून जसं दत्त भगवान घेऊन या चक्र गदा हाची धंदा करीतो, भक्त राखे पायापाशी दुर्जनाशी संवारी, असा भगवान तीन शिरे सहा हात म्हणजे तीन शिरांचा सहा हात शंकर चक्र गदा आदी म्हणजे शंकर भगवानचं त्रिशूळ डमरू आहे, विष्णूचं बी चक्र आहे, ब्रह्माचं बी कमल आहे. असे दत्त भगवान हे सगळ्यांचे सर्व जगाचे गुरु आहेत. म्हणून जीवनामध्ये मित्र आणि गुरु हे जर चांगले मिळाले तुम्हाला तर तुमचं कल्याणच झालं. म्हणून गुरु चरणा ठेविता भाव आपे आप भेटी देव, म्हणून गुरुशी बजावे. <clears throat> म्हणून गुरुशी बजावे, म्हणजे गुरुचरणी ठेविता माता, गुरुचा विश्वास ठेवा. जर आपण चुकीचा जीवनात जर आपल्याला गुरु मिळाला, चुकीचा मित्र मिळाला, त्याचा वाटोळच झाला समजून घ्या, त्याचं वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून गुरु जीवनामध्ये करा, मित्र जीवनामध्ये करा. मित्र चांगला असावा पण तो लुबाडून नेत नसावा, तो लुबाडत असतो असा मित्र नसावा. गुरु असावा पण त्याने म्हणाला मी आलो बो तुझ्या घरी, मला धोतर जोडा आणि टोपी घे ना, असा बी गुरु नको. तर गुरु हा त्याचा हिताकरता असावा, त्याचं हित जाणणारा असावा. आणि अशा गुरूंची जर जोड मिळाली तर जीवन सफल आहे. जीवनामध्ये आपल्याला नोकरी उत्तम मिळाली, आपलं भाग्य असतं, आपलं प्रारब्ध असतं म्हणून नोकरी मिळाली. आणि नोकरी मिळाल्यानंतर सुद्धा दुसरं भाग्य म्हणजे पत्नी. पत्नी जर आपल्याला जीवनामध्ये योग्य मिळाली तर त्या साहेबाचा उपयोग, तर त्या मंत्र्याचा उपयोग, तर तो सामान्य व्यक्ती. मंत्री आहे, मोठा डीवायएसपी आहे आणि पत्नीच त्याच्याजवळ नसली तर काय ते पद कामाचं. म्हणून पती पत्नी ही एकनिष्ठ असावी जीवनामध्ये. नोकरी लागल्यानंतर पती म्हणजे आता बघा आपल्याच खात्यामध्ये बघा, गजानन काळे नवा जन्म झाला, नवा जन्म झाला, मृत्यूच्या दारातून परत आला, मृत्यूच्या दारातून परत आला. तुका म्हणे पतिव्रता आणि तिची देवावरी सत्ता. म्हणजे <clears throat> तिच्या मागे कोणतं कारण असावं तर काहीतरी स्त्रीचा हात असतो. आपल्या अं, उदाहरणार्थ आपले कुमार दादा यांना सुद्धा त्या राईट मध्ये मार लागला, डोकं फुटलं, सुधरत नव्हतं, परंतु काहीतरी आई आपल्या पत्नीची अशी पुण्याई आपल्याला ती आडी येते. आणि ती आडी आल्यानंतर म्हणून मी पती पत्नी का असावे, एकनिष्ठ का असावे, पत्नी जीवनामध्ये अशी मिळाली आपल्याला की ती पतिव्रता मिळाली तर यम सुद्धा परत जातो. मग एवढी तिच्यामध्ये ताकद आहे. म्हणून आपल्या आपल्या पत्न्या ज्या आहेत या भाग्याने मिळालेल्या आहेत. ज्यांनी स्त्रियांना त्रास दिला, काही यांना केला, त्याच्या घरात शांती सुख शांती काहीच राहत नाही आणि पैसाही टिकत नाही. म्हणून आपल्या पत्नींना, आपल्या आई वडिलांना जो काही त्यांचा उद्धार करतो, जो काही सांभाळतो, त्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. आता आपल्या पोलीस स्टेशनची काया पालटली कशी, इथे ठाणे अंमलदारला रूम सुद्धा नव्हता बरोबर, ते केला रंगरंगोटी, स्वच्छताचं प्रतीक त्यांच्या अंगात असं कणकण मुरलेलं आहे. तिथे शंभर धाव कोणी जर थुकलं तर ते मनातच करतात, कोणतरी डुक्कर थुकला इथे, म्हणजे मनात हृदयातून कळतं त्यांना, ते सांगतात, पदोपदी सांगतात.
आम्हाला सुद्धा सांगता ठाण्यामध्ये लक्ष ठेवा, पण एखादी गाडीवाल्याने थुकलं तर दुसरा पब्लिकवाला त्याच्यामध्ये अजून असतात. ते गंगे साहेबांना आम्हाला तर तो गुटखा खाणारा वाला सणच होत नाही आम्हाला. ते म्हणजे नुसतं बोलला, त्याची सत्यबी परिस्थिती राहिली तरी आम्हाला त्या कानफट्यात ठेवूसं वाटतं. याचं कारण का, तर त्याची जे लय आहे, तू तो तोंडामध्ये काय घालून आला आणि त्याच्यामुळे तो अप्रसन्नता, समोरचा दुःखी होतो, याची त्याला भानच नसते. म्हणून अशा या गोष्टी टाळल्या पाहिजे. व्यसन, गुटखा, दारू, मटका या गोष्टी जर आपण केल्या नाही तर जीवन सुंदर आहे, जीवन सुंदर आहे, जीवन अतिशय सुंदर आहे. आपल्याकडे जेवढेही अधिकारी आले, पवार साहेबपासून तर माननीय S D P O Dhananjay Verul साहेबापासून या अधिकाऱ्यांना बघा, गंगे साहेबांना आहे का, दळवी साहेबांना आहे का, चव्हाणके साहेबांना आहे का, व्यसन तरी आहे का? आमचे गंगे साहेब तर जसं पी एस आय ट्रेनिंग करून आले असे अजून आहे शरीर. हो, दीड वर्ष आमच्या हे राहिले, दीड वर्ष. आणि दीड वर्षामध्ये असं म्हणणार नाही माणसाला की दीड वर्षात मनुष्य हा रिटायर होणार आहे.
जोरात बोला सगळ्यांनी, रामकृष्ण हरी. खूप सुंदर असा योग आज आदरणीय पवार साहेब, गंगे साहेब, आमच्या मोरे साहेब यांच्या माध्यमातून आला. खरं तर पोलिसांमध्ये आम्ही देवच पाहतो, कारण देवाचं काम आणि पोलिसांचं काम सारखं आहे. कसं सारखं आहे तुम्हाला महाराज? कारण पोलिसांचं ब्रीद वाक्य सदरक्षणाय खलनिग्रहणाय. आणि गीतेमध्ये भगवंत सांगतो की मी अवतार कशासाठी घेतो? परित्राणाय साधूनाम विनाशायाच दुष्कृताम. चांगल्याचं रक्षण करण्यासाठी आणि नालायकांचा नाश करण्यासाठी मी अवतार घेतो, दुर्जनांचा नाश करण्यासाठी अवतार घेतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा अवतारच आहात. दुसऱ्या ॲव्हेंजर्स आपल्याला पाहायची गरज नाही. पोलीस सुद्धा सुद्धा एक ॲव्हेंजर्स आहे. हे करणं फार गरजेचं आहे. खऱ्या अर्थाने गुरुदत्तांचं आणि पोलीस स्टेशनचं असं नातं आहे साहेब, मला आजच कळालं. <laughs> नाही, कारण म-, आमचा पोलीस स्टेशनमध्ये जायचा काही संबंध येतच नाही. <laughs> आमचा आणि पोलीस स्टेशनचा संबंध येत नाही. त्यामुळे कधीतरी येण्याचा योग आला. मागे मागे साहेब होते, साहेबांच्या वेळेस येण्याचा योग आला, नंतर पवार साहेबांच्या माध्यमातून इकडे येण्याचा योग आला. त्यावेळेस दत्त मंदिर पाहिलं आणि त्यानंतर आज हे कळालं, खरं तर दत्त म्हणजे सगळ्या जगाचे गुरु आहेत. हो, असा एकही संप्रदाय नाहीये की त्या संप्रदायाचा शिष्य परंपरा ही दत्तांपासून सुरू होत नाही. याला कारण आहे, दत्त हे सगळ्या जगाचे गुरु असले तरी सगळ्या जगात जास्त गुरु दत्तांना होते. किती गुरु होते? चोवीस गुरु होते. चोवीस गुरु. गुरु दत्तांनी चोवीस गुरु केले. जे दिसलं त्यांच्या डोळ्याला त्यांनी त्याला गुरु मानलं, हो की नाही? त्यांच्या डोळ्याला एक वेश्या दिसली, वेश्येकडून त्यांनी गुरुचं त्या ठिकाणी तिला वेश्येला गुरु मानलं. का मानलं? त्या वेश्येला जीवनामध्ये असा अनुभव आला की जोपर्यंत माझ्याकडे ताकद आहे, शक्ती आहे, तोपर्यंत लोक माझ्याकडे येत आहेत. ज्या दिवशी माझं सौंदर्य ढळलं त्या दिवशी लोक माझ्याकडे येणं बंद करतील. म्हणून माझ्याकडे असणाऱ्या शक्तीचा मी दुरुपयोग करू नये. माझ्याकडे असणाऱ्या ताकदीचा ही एक दिवस जाणार आहे. देह जाणारा जाणार त्याचे काडोबा खाणार आहे, हे जाणार आहे. त्याचा उपयोग न करता मी फक्त मात्र, अ, एक सेवा करत राहावी. गुरुदत्तांनी त्यांच्याकडून शिकवलं. गुरुदत्तांनी एका मकडी करून शिकलं. ती मकडी स्वतःचं साम्राज्य निर्माण करते आणि काही काळानंतर ते स्वतःचं साम्राज्य स्वतःच गिळून घेते. अशा एक एका प्राण्याकडनं गुरुदत्तांनी सूर्याकडून शिकलं, गुरुदत्तांनी भूमीकडून शिकलं. भूमी ही नेहमी देण्याचं काम करते, कधी विचार करत नाही की मला कोण वापस करेल की नाही करेल. या माध्यमातून गुरुदत्तांनी प्रत्येक याच्या माध्यमातून काही ना काही शिक्षण घेतलं आणि ज्याच्याकडून काही शिकायला मिळलं त्याला गुरुच केलं ना. आपण तुम्ही आता तुम्ही सगळे मंडळी दिवसभर तुम्ही या ठिकाणी थांबतात, अनेक अशा अशा प्रकारचे लोक येतात की तो एखादा माणूस आपण त्याला साधारण समजतो, पण तो काय बोलून जातो, एखाद्या वेळेस असं जीवनाचं मर्म सांगून जातो की आपल्या विचार सुद्धा केला नसतो. आणि अशा माध्यमातून या सगळ्या गोष्टी घडतात. खरं तर मला वाटतं असा उपक्रम साहेब या पोलीस स्टेशनच्या इतिहासामध्ये पहिलाच असावा की जिथं वारकरी सगळे येऊन आणि सुंदर असा हरिपाठ ज्ञानोबा तुकोबारायांचा गजर करत आहेत. तुमचं आणि आमचं काम सारखंच आहे, आमचं पण ड्युटी रात्रीला आहे आणि तुमची पण ड्युटी रात्रीला आहे, हो की नाही? हो. आता आमचे कीर्तनकार मिश्किलपणे म्हणतो आम्ही, मिश्किलपणे बरं का, रात्रीला तीनच जण जागे राहतात, चोर राहतात, पोलीस राहतात आणि कीर्तनकार राहतात. <laughs> कारण पर्यायच नाही, चोरांनाही जागे राहावं लागतं, त्यांना रात्री जागा राहिल्याशिवाय त्यांचं होत नाही, आणि पोलीस त्यांना चोरांना पकडण्यासाठी, आणि कीर्तनकार आम्ही रात्री बारा वाजता एक वाजता बिनधास्त फिरतो. आम्ही आम्ही देवाच्या भरोश्यावर फिरतो, आम्हाला कसली भीती राहत नाही. माझ्यासोबत तर मुलं असतात, कधी आम्ही दोघं पती पत्नी असतो, मुली असतात, पण कसली भीती राहत नाही. रस्त्यावर आम्हाला तुमची मंडळी भेटतच राहते. आणि काय एवढा सात्विकपणा असेल, खरंच तुम्हाला देवाने तिसरा डोळाच दिलाय की चांगला आणि वाईट याचं एका मिनिटात ओळख करतात आणि म्हणतात महाराज जय हरी, जाऊ दे तुम्ही लवकर निघा, वेळ घालू नका. म्हणजे ही जे प्रेम आहे, ही जी त्या ठिकाणी असणारी भावना आहे, ही खरंच मोठी आहे. आणि संप्रदायाचं, वारकरी संप्रदायाचं कार्य तर खूप मोठं आहे. यारे यारे लहान थोर, याती भलती नारी, नारी नर, न करावा विचार, न लगे चिंता कौनासी, सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. या ठिकाणी वारकरी संप्रदायामध्ये प्रत्येक जातीचा संत झाला, मुस्लिम धर्मामध्ये सुद्धा संत झाले. कबीर मोमीन मोती लतीफ मुसलमान, सेना नावी झान विष्णुदास, प्रत्येक धर्माचे त्या ठिकाणी संत वारकरी संप्रदायामध्ये झाले. म्हणून वारकरी संप्रदाय सगळ्यांना घेऊन चालणार आहे. आणि आम्ही सुद्धा त्या ठिकाणी या पोलीस स्टेशनचे सर्व साहेब मंडळींचे, आम्ही अधिकारी मंडळींचे आधी आभार मानतो की आपल्या माध्यमातून या ठिकाणी येण्याचा योग आला. खरं तर आज माझं कीर्तन होतं, पण मला वाटतं कीर्तन आपलं नेहमी होत राहील, पण असा योग हा परत येणार नाही. त्यामुळे मला काल फोन आला आणि गंगे साहेब म्हणाले, मोरे साहेब म्हणाले की पवार साहेबांचं त्या ठिकाणी इच्छा आहे की आपण सगळेजण घेऊन यावेत, आणि त्या अनुषंगाने आज आम्ही इथं उपस्थित झालो. आमचे बापू असतील, आपण सगळेच जण, आदरणीय मोरे महाराज खूप गोड बोलून गेले. आज त्यांनी बऱ्याच मनातल्या गोष्टी व्यक्त पण केल्या असतील मला असं वाटतं. <laughs> कारण काय माहिती का, आम्ही कीर्तनकार एवढे भाग्यवान आहेत, आम्हाला जर बायकोवर संताप आला तरी तो लोकांसमोर व्यक्त करता येतो. म्हणजे जो तुमचं नाही म्हणत, मी माझं सांगतोय. हो, जिथं म्हणजे आम्हाला व्यक्त होता येतो. आणि माईकचं आमचं असं नातं आहे, तो समोर आला की आम्हाला थांबता येत नाही. फक्त एक जास्त फोकट बोलायची सवय नाही आम्हाला, बिना पाकिटची बोलायची सवय नसते. पण असो, आज काही पाकिट आम्ही घेणार बरोबर आहे का नाही? आज काय आज विना पाकिटच आहे असं. हा हा
आता फोन आला वकिलांचा, बाबू कोण आहे? पोलीस स्टेशनला. काय चालू आहे? काय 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 म्हटलं काय झालं? प्रवचन चालू आहे, प्रवचन पोलीस स्टेशनला प्रवचन.
नाही. हो, हे सगळं सुखद धक्का आहे सगळ्यांसाठी, असं एक आनंदाची गोष्ट आहे. आपण सगळ्यांनी खरंच खूप त्या ठिकाणी मोठं मन करून हा सुंदर कार्यक्रम, सर्व विद्यार्थी वारकऱ्यांचं भोजन, आणि मला वाटतं निगेटिव्ह वातावरण दररोज राहत असेल, पण आज एक सुंदर असं पॉझिटिव्ह वातावरण या माध्यमातून ऊर्जा निर्माण झाली. सुंदर टाळ पखवाजाचा गजर झाला. एकदा तुमच्या सगळ्या साहेब लोकांसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय, छत्रपती शिवाजी महाराज, अवधूत चंत चिंतन श्री गुरुदत्त दत्त दत्त भगवान की जय. बस आता उठ्या, म्हणजे मुलांना जेवायला तिकडे बस.
त्यांचं कीर्तन आटोपून मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. असं म्हणतात की साधू संत येते घरात तेच आम्हा दिवाळी दसरा. आजचा जो प्रोग्राम आहे हा आपला पूर्वनियोजित पूर्वनियोजित प्रोग्राम नव्हता, परंतु गणगे साहेबांनी आणि बुवा महाराजांनी, बुवा महाराज मी त्यांना म्हणतो, मी त्यांना महाराज म्हणत नाही, कारण मी त्याच्या पाठीमागची फार मोठी आख्यायिका आहे, मी त्यांना अजून सांगितली नाही. त्याच्यात असं आहे की महाराज हे माझे वडील होते, मी आमच्या वडिलांना सरगाव महाराज म्हणायचं, म्हणून मी त्यांना महाराज न म्हणतो, मी त्यांना बुवा म्हणतो. बरं बरं. आणि आपल्या कार विनंतीला मान देऊन सर्व अतिथिगण या ठिकाणी उपस्थित राहिले. दत्त जयंतीचा त्यांनी आस्वाद घेतला. योगेश महाराजांनी आवर्जून त्यांचे सदस्य इथे आणले, त्याबद्दल मी सर्वांचे वेळ न घेता आभार मानतो. आणि बाल सदस्यांना, बाल वारकरी म्हण म्हण आपलं सदस्यांना जेवणासाठी आपण करूया आणि नंतर पुढचा कार्यक्रम करूया अशी मी त्यांना विनंती करतो. सर.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.